चला, सॉफ्टवेअरच्या टर्म्स अँड कंडिशन्स सोप्या करून समजून घेऊया. हे फक्त नियम नाहीत, तर एक भागीदारीचा करार आहे. बघूया याचा अर्थ काय आहे. ह्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण एक नजर टाकूया. याचा मूळ उद्देश आहे पारदर्शकता आणि विश्वास, जेणेकरून जबाबदाऱ्या स्पष्ट होतील. एएमसी या कराराचा महत्त्वाचा भाग आहे, पण तो सॉफ्टवेअरच्या प्रकारानुसार बदलतो. ऑफलाईन आणि ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये जबाबदारीचा एक मोठा फरक आहे. चला पाहूया तो काय आहे. तर ऑफलाईन सॉफ्टवेअरच्या एएमसीमध्ये नेमकं काय काय येतं ते पाहूया. म्हणजे सॉफ्टवेअर व्यवस्थित चालवण्यासाठी लागणारी सगळी तांत्रिक मदत यात मिळते. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सपोर्ट फक्त सॉफ्टवेअरसाठी आहे, हार्डवेअरसाठी नाही. आता ऑनलाईन म्हणजे क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअरच्या एएमसी बद्दल बोलूया. यामध्ये पहिल्या वर्षासाठी ऑनलाईन इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेज करण्याची अतिरिक्त सेवा दिली जाते. पहिल्या वर्षानंतर होस्टिंगच्या खर्चाची जबाबदारी कशी बदलते ते यातून स्पष्ट होतं. सॉफ्टवेअर कुठलंही असो, ग्राहकाची एक जबाबदारी मात्र सर्वात महत्वाची आहे. ह्या काही सोप्या स्टेप्समुळे महत्त्वाचा डेटा सुरक्षित ठेवता येतो. आता पेमेंट्स, लायसन्स आणि रिफंडबद्दलचे नियम स्पष्टपणे समजून घेऊया. सॉफ्टवेअरसाठी दिलेले पैसे परत मिळत नाहीत, त्यामुळे खरेदीआधी डेमो नक्की तपासावा. या टेबलमध्ये लायसन्स आणि सपोर्ट प्लॅन रिन्यू करण्याचे नियम दिले आहेत. पण समजा लायसन्स हरवलं किंवा कॉम्प्युटर खराब झाला तर काय? अशा वेळी नवीन लायसन्ससाठी पूर्ण पैसे द्यावे लागतात. तर मग हे सगळे नियम इतके महत्वाचे का आहे? कारण यातूनच एक पारदर्शक आणि विश्वासाचं नातं तयार होतं. म्हणजे नियम आणि अटी स्पष्ट असतील तर त्यामुळे विश्वास अजून वाढतो का?
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.
Thank you for watching this video. Please like, share, follow, and subscribe.